आपण पुढची दिशा ठरवणार आहोत. काय सांगाल, काय असेल पुढची दिशा?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. अ, येणाऱ्या सतरा डिसेंबर रोजी आपली अंतरवाली सराटी या ठिकाणी अ, मनोजदादा जरांगे यांनी बैठक आयोजित केलं आहे. या बैठकीतून अ, प्रत्येक जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून उपोषण करते, साखळी उपोषण करते, आमरण उपोषण करते, हे सर्वांची या ठिकाणी बैठक बोलवली आहे. आणि मराठा समाज बांधव जे जे या कार्य अ, कार्यामध्ये सहभाग घेता आणि सर्वांसाठी समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. मला वाटतं हजारोंच्या संख्येने या ठिकाणी बांधव येणार आहे. त्यांची अ, म्हणजे आता अ, जर बैठकीचे आयोजन झालं, खाण्यापिण्याची सुविधा जर करण्याचं म्हटलं की ते स्वतःचे डबे घेऊन येत आहे किंवा ज्याच्या त्याच्या परी ते येणार आहेत आणि काही राहिली तर आम्ही आम्ही सर्वजण आम्ही मिळून ते काम करणार आहोत. काय
घोषणा अधिकृत झालेली नाही आहे, पण जी या आधीची सभा जशी पार पडली तशाच पद्धतीची ही मीटिंग असेल का?
हा म्हणजे आता मनोजदादा जरांगे यांनी जर सभा जर उभे जरी राहिले तरी हजारोच्या संख्येने मोप या ठिकाणी उभा राहतो. कारण ते आता एखाद्या जिल्ह्यापुरते किंवा एखाद्या महाराष्ट्रात, कारण की देशव्यापी नेते म्हणायला काही हरकत नाही, कारण की देशामध्ये त्यांची व्याप्ती वाढलेली आहे, महाराष्ट्रात तर संपूर्ण व्यापलेला आहे. कारण की ते स्वतः उभे जर राहिले तर एक दोन एक मिनिटाच्या आत हजारो अ, या ठिकाणी बांधव उपस्थित राहतात. आणि एक मीटिंग जरी म्हटलं तर मला नक्कीच वाटतं एक पंचवीस हजारच्या आसपास किंवा कमी जास्त होऊ शकतं यामध्ये मीटिंगला.
उत्स्फूर्त पद्धतीनं मराठा बांधव तिकडे आम्ही पण जाणार हा साहजिकच म्हणून जातो. आणि प्रत्येक शहरातून किंवा प्रत्येक गावातून दोन दोन पाच पाच लोक जरी आले तरी पण मी म्हणेल की <laughs> पुन्हा एकदा शंभर एकर पॅक होऊ शकतो.
नक्कीच हा आमच्या मराठा समाज बांधवांसाठी अत्यंत आनंदाचा क्षण जवळ अंतिम निर्णयामध्ये येऊन ठेपलेला आहे. आणि चौदा सतरा तारखेची जी मीटिंग आहे त्यामध्ये मनोज पाटील जरांगे दादा यांच्या मार्गदर्शनाखाली पुढची दिशा आंदोलनाची असेल आणि पुढची जी चोवीस डिसेंबरची डेडलाईन असेल यासाठी ते अधिकृत काय भूमिका घेतात हे त्याकडे बघणं अत्यंत महत्त्वाचं आणि सर्वांचेच डोळे त्या मीटिंगकडे लागलेच आहेत, कानसुद्धा लागले आहेत. या ठिकाणी बांधवाचे लागले समाज बांधव, प्रत्येक नेता कार्यकर्ता आणि प्रत्येक मंत्र्यासुद्धा या ठिकाणी मला वाटतं प्राईम मिनिस्टरपर्यंत ही गोष्ट गेलेली आहे आणि त्यांचेसुद्धा याच्यात काय भूमिका घेतात नक्कीच या येणाऱ्या काळात आपल्याला कळेल. आणि मला वाटतं की समाज हितासाठी आदरणीय मनोज दादा जरांगे यांच्यावरती आमच्या समाजाचा शंभर टक्के विश्वास आहे, याच्यात कुठलीही दुशंका निर्माण करण्याचं कारण नाही. आणि ते जे नि-, ते जे निर्णय घेतील हा समाजासाठी अंतिम राहील आणि ती जी मीटिंग आहे त्या मीटिंगमध्ये त्या ठिकाणी मुद्देसूद मांडणी करतायत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की हे आंदोलन होणार, ही मीटिंग होणार, शांततेच्या मार्गाने मीटिंग होणार आहे, कुठल्या गोष्टीचं हे न करता हे आपण एकदम अत्यंत शांततेपूर्वक करणार आहेत. येणारा महाराष्ट्रामधून मराठा समाज बांधव अगदी शांततेने येणार आहेत, शांततेने स्वतःचा खर्च करून स्वतःचा डबा घेऊन त्या ठिकाणी येणार आहेत. आणि जर तुराळी जर बाहेरून येणारे असले इकडनं कोल्हापूर, सोलापूर, सातारा, त्यांच्यासाठी काही आपण जेवणाची सुद्धा त्या ठिकाणी थोडी व्यवस्था केलेली आहे.
कन्फर्म जेवणाची व्यवस्थापन करतोय काय, कशा पद्धतीचं नियोजन आखण्यात येत आहे?
अ, नियोजन असं आखण्यात आलेलं आहे की आपण आता दादा सांगणार आहे, त्यानुसार त्यांनी जर सांगितलं स्वतःचे डबे घेऊन यायचे, स्वतःचे डबे पूर्णपणे घेऊन येणार आहे. नाही तर आम्ही सब जबाबदारी घेतली की बाबा जे समाज बांधव त्या ठिकाणी येतील नक्की त्यांच्यासाठी आपण त्या
त्यांच्या आदेशाचं पालन करण्याची कुठलीही जबाबदारी घेण्याची तयारी तुमची?
यस, शंभर टक्के त्यांनी जो आदेश दिला तो अंतिम आणि अ, शंभर टक्के पाळणारच निर्णय म्हणजे तो शेवटचा डेट.
शंभर टक्के निर्णय.